देव कम देवकी देव की परम श्री कृष्ण जगत श्री गोपाल कृष्ण महाराज की घोड़ा ऐसा हो कि दौड़ने पर दौड़ते ही रह जाए घोड़ा ऐसा हो कि दौड़ने पर दौड़ते ही रह जाए और तालियां ऐसी बजे कि बजने पर बजती रह जाए जाएं शिप्रम

तर गुरु बंधू नो मी माझ्या पहिल्या विषयाला सुरुवात करत आहे पहिला विषय सुरू करण्यापूर्वी एवढंच बोलतो की चांदीच्या परातीत सोन्याची गंगा चांदीच्या परातीत सोन्याची गंगा माझ्या गुरु ज्ञानाची गंगा प्राचीन <प्राणागा> काळी विचित्र नावाचा एक राजा होता धुत्राष्ट्र आणि पंडूळे त्याचे पुत्र ज्येष्ठ पुत्र धुतराष्ट्र हा जन्मापासून होता म्हणून पांडूला राज्य मिळाले मुले आणि एक मुलगी होती त्या सर्वांना कौरव असे म्हणत तर पंडू लाजुन भीम नकुल आणि सहदेव असे पाच मुले होती त्या सर्वांना पांडव असे म्हणत बारिश ऐसी हो की समुद्र बारिश ऐशी हो की दोन मिनिट मे भीक जाय तालिया ऐशी वजे की में में भी जोश आ जाए

पांडवांनी जत्रेला येण्याचे कबूल केले त्यांची राहण्याची व्यवस्था त्याच घरात केली होती हे मग एका रात्रीत दुराचारीने त्या घराला आग लावून दिली चाय में शक्कर नाही तो चाय पी... पीना ही बेकार आहे चाय में शक्कर नाही तो चाय पीना ही बेकार आहे और भाषण में तालियां नाही तो भाषण करना ही बेकार आहे भाषण करना ही बेकार है पण पांडव काही कमी हुशार होती त्यांना दुर्योधनाचे त्यांना दुर्योधनाच्या लबाडीची आधीच बातमी लागली होती म्हणून त्यांनी

लिखल तो सबका अच्छा होता है पर कोई लिखता नहीं लिखल तो सबका अच्छा होता है पर कोई लिखता नहीं और हाथों में तो सबकी जान है पर कोई तालिया बजाता नहीं कोई तालियां बजाता नहीं कौन सा कृष्ण मामा कंसा हा फार दुष्ट होता हे सा ने एकदा खेळाचे सामने सुरू केले भला मोठा मंडप घातला गेला कृष्ण त्याचा मोठा भाऊ बलराम यांना पण बोलविले त्याचा मोठा बाप्पा यांना पण बोलविले कशाच्या मनातून कृष्णाला कपटाने मारायची होते म्हणून त्याने दरवाजाच्या एका बाजूला एक मस्तवाला हत्ती उभा ठेवला कृष्ण आल्याबरोबर त्याने त्याच्या अंगावर हत्ती सोडला जोकर बोलताय गाणं तो आता आहे पण गला खराब आहे जोकर बोलताय गाणं तो आता आहे पण गला खराब आहे पण स्वराज बोलताय भाषण तो आता आहे पण आता नाही बदल

मेळे गुरु हे जी का आशीर्वाद लिहिलं तर मजाही सहन झाले नाही कृष्णाला कैद करा कृष्णाला कैद करा कृष्णाला हे सहन झाले नाही तो मागासारखं चौथाळून कळसाच्या अंगावर गेला त्याला त्याचा अंगुप मातीत पाडला व त्याला हौदा तोडली हौद्या पोहून त्याला अशा प्रकारे अंत झाला कशाच्या बापाने कृष्णाला कशाचे राज्य देऊशी केले कृष्ण म्हणाला मला दुसऱ्याचे राज्य नको कृष्ण पापी कळसा पापी होता दृष्ट होता म्हणून मी त्याला मानले आता हे राज्य तुम्हीच चालवा लोकांना लोकांनाच പറ്റतं आपण आता एवढंच बोलतो की हमारे आश्रम में हरिभाऊ से अच्छा कोई डॉक्टर नहीं चलता हमारे आश्रम में उन्होंने से सबसे डॉक्टर नहीं चलता है और आपकी जो सीतालोक पूरे महाराष्ट्र में कोणी नावाचा आहे कितने भी दंडे तोड़ो दंडे लाना उनका काम है इस शायरी के लिए तालियां बजाना आपका काम है